उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनाने उडवले, जखमी महिलेचा मृत्यू. उपमुख्यमंत्री अजित पवार धारूरवरून केजकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातील गाडीचा धुनकवड फाटा परिसरात अपघात झाला होता. 2 दिवसांपूर्वी ही घटना घडली होती. अजित पवारांच्या ताफ्यातील वाहनाने दुचाकीला धाक दिली होती, ज्यामध्ये नवरा, बायको आणि दोन लहान मुली असे चौघे गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर सर्व जखमींना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण या घटनेतील जखमी महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. कुसुम विष्णू सुदे, वय वर्षे 30 असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार शनिवारी परतूरहून औसा येथे प्रचारसभेसाठी जात होते. याचवेळी अपघाताची घटना घडली. तेलगाव धारूर महामार्गावरील धुनकवड फाटा येथे अपघात झाला होता. अजित पवार यांच्या ताफ्यातील अग्निशमन दलाच्या वाहनाने दुचाकीला जोरदार धाक दिली होती. यामध्ये कुसुम सुदे, वय वर्षे 30, तिचे पती विष्णू दामोदर सुदे, वय वर्ष 35 आणि दोन लहान मुली रागिणी, वय वर्ष 9 आणि अक्षरा, वय वर्ष 6 हे गंभीर जखमी झाले होते. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचा चुराडा झाला होता. या अपघातामध्ये दुचाकीवरील चौघेही रस्त्यावर फेकले गेले. गंभीर जखमी झालेल्या चौघांनाही स्थानिकांनी तत्परता दाखवत धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तत्काळ लातूर येथील सह्याद्री रुग्णालयात हलविण्यात आले होते. घटनेमध्ये जखमी झालेल्या कुसुम सुदे यांची प्रकृती गंभीर होती, त्यामुळे डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी कुसुम यांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुद्धा केले, पण आज मंगळवारी ता. नोव्हेंबर 25 सकाळी उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. कुसुम यांच्या निधनाने सुदे कुटुंबात तसेच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. दोन निष्पाप मुलींसह संपूर्ण कुटुंब एका क्षणात उद्ध्वस्त झाल्याने स्थानिक नागरिकांनी या अपघाताची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान, जखमी विष्णू सुदे आणि त्यांच्या दोन्ही मुलींवर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी अशी प्रार्थना व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर आता नेत्यांच्या ताफ्यातील वाहनांचा वेग आणि सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहे.